Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. वॉर्ड नंबर सहा म्हणजे कर्जतच्या मुख्य बाजारपेठेतला राजकारणाचा केंद्रबिंदू. अनेक राजकीय मातब्बर या वॉर्डात तळ ठोकून बसलेले असतात. काही दिवसांपूर्वीच व्यापारी वर्गात चर्चेचा चेहरा असणारे शिवसेनेमधले रोहित ओसवाल यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला होता. रोहित ओसवाल यांना व्यापारी वर्गाचा आणि तरुणांचा मोठा पाठिंबा असल्यानं आता महायुतीची मतं फुटणार असं चित्र तयार झालं होतं. रोहित ओसवाल यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता होती. अखेर भाजपा आणि शिवसेनेच्या नेत्यांनी रोहित ओसवाल यांची मनधरणी केली आणि आमदार Mahendra Thorve यांच्या शब्दानं रोहित ओसवाल यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज मागे घेतला. रोहित ओसवाल यांनी अर्ज मागे घेतल्यामुळे आता ऋषिकेश जोशी आणि सुचिता वांजळे यांना मोठी मतांची बेरीज होणार आहे. रोहित ओसवाल आणि ऋषिकेश जोशी हे कॉलेजचे मित्र असल्यानं योग्य तो विचार करून रोहित ओसवाल यांनी मित्राला पाठिंबा दिला. सहा नंबर वॉर्डमध्ये महायुतीची ताकद वाढली असून राजकारणाला अनपेक्षित कलाटणी मिळालेली आहे. ऋषिकेश जोशी आणि रोहित ओसवाल यांनी एकत्र येऊन आणि आलिंगन देऊन महायुतीचा जोरदार प्रचार करणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे हम दोनो भाई भाई हो गई दिलजमाई असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
माझे मित्र, कॉलेजपासूनचे मित्र रोहित ओसवाल हे शि शिवसेना शिंदे गटाकडनं इच्छुक उमेदवार होते आणि त्यांच्याबरोबर असलेले कार्यकर्ते, त्यांचे व्यापारी मित्र यांचं सगळं म्हणणं होतं की एक प्रतिनिधी आमचा तिकडे पाहिजे आणि त्यांच्या मित्रांच्या आग्रहाखातर आणि त्यांनी जे काम या वॉर्डमध्ये अल्प कालावधीमध्ये केलं होतं त्याच्यामध्ये त्यांची अशी मनापासून इच्छा होती की आपण त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरावा आणि त्याच्यामध्ये थोडेसे काही काही कारणामुळे मतभेद आणि मनभेद झाले होते. पण महायुतीच्या दृष्टीने आम्हाला karjat नगर परिषदेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे आणि डॉक्टर स्वाती लाड यांना निवडून आणायचं आहे. वॉर्ड क्रमांकाच्या आमच्या सुचिताताई वांजळे आहेत, तिकडे दुसरा उमेदवार मी आहे. या उमेदवारा आमची जी ताकद आहे ती मोठ्या प्रमाणावर विभागली गेली असती आणि त्याचा फायदा जर चुकून विरोधकांना झाला असता तर ही महायुतीची वर्षानुवर्षाची जागा ही विरोधकांकडे गेली असती. म्हणून आमचे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर, या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, त्याच्यानंतर आमचे मित्र किरण शेठ ठाकरे, त्याच्यानंतर आमचे नेते अशोक शेठ ओसवाल, या अशा पद्धतीने माजी आमदार सुरेशभाऊ लाड, या सर्वांनी या दिलजमाईसाठी प्रयत्न केला आणि आज आम्ही सगळे मिळून महायुतीच्या भगवा फडकवण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मी कॉलेजचा जी एस होतो आणि त्यावेळेला मला पाठिंबा देणारा हा रोहित ओसवाल होता आणि मी आज नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदा लढवतोय, तर मला मला पाठी माझ्या पाठीशी राहणारा हा रोहित ओसवाल असेल आणि मी जरी उद्या नगरसेवक झालो तर रोहित ओसवाल नगरसेवक झालेला असेल. याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद झालेला आहे आणि मी महायुतीच्या सर्व नेत्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि आपण उद्यापासून मोठ्या प्रमाणावरती महायुतीचा प्रचार हा जोरात करूया आणि या ठिकाणी याच वॉर्डमध्ये नाही तर एकवीसच्या एकवीस जागी भारतीय जनता पक्षाचा, शिवसेनेचा व महायुतीचा भगवा, रिपाईचा महायुतीचा हा भगवा हा आपण या नगर परिषदेवर फडकूया आणि आपण सज्ज होऊया. भारत माता की.
मी रोहित ओसवाल, बाजारातला एक छोटासा व्यापारी आहे. सर्वप्रथम मी आज या क्षेत्रात पडलो आहे ते माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली मी आज काम करत आहोत. आणि आज बरेच वर्षापासून आपण बघतोय की आमदार साहेबांनी जे इथे विकास कामं केली आहेत त्या नेतृत्वाखाली मला काहीतरी एक योगदान द्यावंसं वाटत होतं आणि मी व्यापारी वर्गामधून एक नेतृत्व म्हणून आज मी इथे उभा होतो. मी अपक्ष फॉर्म भरला होता. एक व्यापारीच्या नेतृत्वाचा एक माणूस पाहिजे, एक व्यापारी वर्गाचा एक मुलगा पाहिजे, काहीतरी काम करणारा एक मुलगा पाहिजे, विकास कामं घडवणारा एक मुलगा पाहिजे. पण काही असो, आमदार साहेबांना न दुखवता आणि महायुतीला न फटका बसता मी हे काही काम करणार नाही, ते मी सर्वात प्रथम मी गृहीत धरतो. आणि आज मी हा फॉर्म मागे घेतला आहे ते माननीय आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवे त्यांचा एकनिष्ठ मी शिवसैनिक आहे आणि mahayuti महायुतीचे कार्यसम्राट माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांचं मी आणि यांना वचन देऊन मी हा फॉर्म मागे घेतला आहे. आणि शंभर टक्के आपण महायुतीचे दोन्ही उमेदवार ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी आणि सुचिताताई वांजले यांना शंभर टक्के आपण निवडून देऊ आणि या बाजारपेठेत सहा नंबर अ आणि ब मध्ये भगवा फडकू आणि डॉक्टर स्वातीताई लाड यांना आपण नगराध्यक्ष शंभर टक्के करू, हा माझा आणि व्यापारी वर्गाचा वचन आहे. धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.